माननीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री बीड, सन विवी व्हिडिओमध्ये दिसणारी वाहनाची रांग सोयाबीन खरेदी केंद्रावरील आहे. यापूर्वी मुदतवाढ दिली होती, मात्र कुठेही बारदाना नसल्याने सोयाबीन खरेदी केंद्र बंद होते. आपणच पुढाकार घेतल्यानंतर काही प्रमाणात बारदाना मिळाला, खरेदी सुरू झाली. मात्र तेवढ्यात आता खरेदीची मुदत संपत आली आहे. अजूनही शेतकऱ्यांच्या घरात सोयाबीन तसेच पडून आहे. दादा, एकदा तारीख वाढवा, म्हणजे शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदी केंद्रावर येईल. आपण पालकमंत्री म्हणून बीडला येत आहात तर शेतकऱ्यासाठी गुड न्यूज घेऊन या, एवढंच बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं आपल्याकडे मागणं आहे. दादा, तुम्ही वादा पुरा कराल हीच खात्री.